अरे लय मोठा ला.
तोंड बाहेर आहे चौरा बाहेर.
लय मोठा यार.
पुढं इकडून चल.
नमस्कार मित्रांनो, तर बघू शकता आज आपल्याच गावामध्ये बघू शकता अंथरुणामध्ये मित्रांनो अतिशय मोठ्या साईजचा भारतीय नाग मित्रांनो येऊन बसला इथं. तर बघू शकता अशी अवस्था आहे घराची इथं आणि या ठिकाणी साप येऊन बसलेला आहे. तर आपण रेस्क्यू करूया मित्रांनो त्याला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो बघू शकता आपण त्याचं शिपूट बघितलेला आहे, त्याच्यावरूनच आपण अंदाज लावला की हा कोब्रा असू शकतो.
लेकरं बाहेर
अंथरुणात गेलाय काना.
कवा तिथे ठेवलं मी आतरून तेवढा करून
अगं जरा पसारा
कोणी तुम्ही बघितला का?
ठेवला ठेवतो म्हणून. हा, किरणाच्या पप्पाला दाखविला की मी.
पसारा ते नीट ठेवून जा. कसं बी राडा टाकतेस बाई तू तर.
नाही, आता ढिगारा केलता की मी. ह्याने ह्याने हेच केलं.
बघ दिसला शिपूट. तर मित्रांनो बघू शकता त्या याजामध्ये गेलेला.
काय बी कर, काढ बाबा तेवढं लेकर आहे.
काढ तुम्ही काढायला काय आहे आता मला
फोडून काढ फरशी, माझं टेन्शन नाही.
पत्र्याच्या बाहेर तोंड आले का? तर मित्रांनो बघू शकता आपण त्याचं शिपूट पकडलेला आहे. घराची अवस्था बघू शकता आपण, अशा पद्धतीनं अंथरूण वगैरे टाकलेले आहेत आणि त्याच्यामध्ये काही असा साप येऊन बसलेला आहे. एकतर हा साप शिकारीच्या शोधात आला असावा किंवा हा साप गरमीला बसण्यासाठी आला असावा मित्रांनो.
लयच मोठा.
लय मोठा आहे की.
अरे लय मोठा ला.
तोंड बाहेर आहे चौरा बाहेर.
लय मोठा यार.
याला का थांबा, आलो मी.
ए चल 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 लवकर.
सकाळ सकाळी थंडीच्या दिवसात
बाहेर आणलं की बघा सगळी जण. लय मोठा आहे.
बाहेर आणल्यावर बघा, आणतात आणते आता निघलं निघतंय.
तुम्ही हो सगळे बाहेर. आता काय पर्याय ना, आता काय करतो, पत्राच काढावा लागणार आहे. होय
हम्म.
काय सगळं खराब आहे. अशा प्रकारे हा साप थंडीला, गरमीला किंवा खाण्याच्या उंदीर खाण्याच्या पाठीमागे आलेला असावा मित्रांनो. तर बघू शकता कशा पद्धतीने पत्र्यात जाऊन अडकलेला साप. बघ बघ, लक्ष ठेव.
हाय तिथंच बसला.
बसला का सर? आता निघते, आता निघते सर. पाठीमागे सर, तोंड तिकडे जा ना. नाही धरलंय मी इकडे.
हा निघला सोड.
ए, तिथं दाब सौरभा जरा.
हो, इथे इथे इथे. हा, खाली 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 खाली.
हा, स्टिक आहे तिथं दाब.
हो, इथे इथे. हा हा हा, त्याला लागून थांब
स्टिक कर की तिथं.
थांब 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 थांब. इथं दाब, इथे इथे बरोबर. हा थांब, येते का?
हे पाड काढ, पाड काढ. पाणी घे समय इथलं लवकर सामान पाणी घे. ये ये बाहेर काढ. इकडे घेऊन चल. हो, इकडून चल. <laughs>
तर मित्रांनो बघू शकता आज आपल्याच गावामध्ये दादू बागल यांच्या घरामध्ये अतिशय मोठ्या साईजचा स्पेक्टिकल कोब्रा मित्रांनो, भारतीय नाग किती मोठ्या साईजचा बघू शकता. तर हा साप उंदीर खायला किंवा गरमीसाठी आलेला असावा मित्रांनो. काय तर हे घाला आणि काय तर पिशी डबा. तर मित्रांनो बघू शकता हा असा फणा काढतोय साप हा, आणि हा साप याच्यासाठी फणा काढतो की हा सांगतोय की मी तुम्हाला अटॅक करणार वगैरे. स्टाईलचा मित्रांनो फणा काढण्याची. तर मित्रांनो असाच साप दिसल्यावर जवळच्या सर्प मित्रांना कॉल करा, साप मारू नका.
अच्छा.
तर आम्ही मित्रांनो अर्धा तास मेहनत करून मी, सौरभ आणि वैभव यांनी आदिनाथ तर हा साप बाहेर काढलेला आहे. आपण याला डब्यामध्ये पॅक करायला लागलो मित्रांनो. याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असतं आणि असं सापाची बाईट झाल्यावर मित्रांनो डायरेक्ट सरकारी दवाखान्यात जावं, दुसरं कुठं उतारा वगैरे घ्यायला जाऊ नये. तो पण दे रे. तर मित्रांनो बघू शकता अतिशय मोठ्या साईजचा हा भारतीय नाग. चला आपण याला आता पर्यावरणामध्ये रिलीज करूया. तर मित्रांनो आताच आपण हा साप पकडलेला आपल्याच गावामध्ये. तर मित्रांनो बघू शकता कसा फणा काढलेला, अगदी बिग साईजचा साप आहे. आणि तिथं व्यवस्थित माहिती देऊ शकलो ना, कारण पब्लिकचा आवाज फुल येत होता. माझ्याकडे माईक पण अवेलेबल नव्हता. मी गडबडीत आलो होतो उठून घरून, कारण सकाळ सकाळी निघाला होता साप. तर मित्रांनो हा साप भारतीय नाग आहे, याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असतं. तर व्हिडिओ बघणाऱ्यांनी सर्वांनी लक्षात घ्या की अशा सापाची बाईट झाल्यावर जिल्हा रुग्णालय म्हणजे सरकारी दवाखान्यात जावं, कुठेही उतारा वगैरे घ्यायला जाऊ नये, अंधश्रद्धेला बळी पडू नये. असा व्हिडिओ बघून कोणी पकडण्याचा प्रयत्न करू नका. आता आपण त्याला रिलीज करण्यासाठी आलो मित्रांनो. बघू शकता हे फॉरेस्ट आहे, जंगल आहे आणि हा पर्यावरणामध्ये हा व्यवस्थित राहू शकतो. तर आपण याला पर्यावरणामध्ये रिलीज करण्यासाठी आलोय. एकदम बिग साईजचा मित्रांनो साप आहे हा मोठा, आणि तो पत्र्यामध्ये अडकल्यामुळे खूपच असा शांत बसला होता, परंतु आता तो ऍक्टिव्ह झालेला आहे मित्रांनो. बघू शकता कसा फणा काढतोय.
त्याला भारतीय नाग म्हणतात, स्पेक्टिकल्ड कोब्रा. मित्रांनो बघू शकता किती मोठी साईज आहे ह्याची, अतिशय बिग साईजचा आहे हा, अतिशय बिग साईजचा साप आहे मित्रांनो हा. आणि असा व्हिडिओ बघून कोणी पकडण्याचा प्रयत्न करू नका. आणि मित्रांनो बघू शकता पूर्ण साप दाखवा आपण कशा प्रकारे हा पत्र्यातनं काढलेला आहे आणि ह्याला एक सुद्धा खरोच आलेला नाही मित्रांनो. बघू शकता पूर्ण पूर्ण दाखवा, जरा जवळ घेऊन दाखवा. तर ही मित्रांनो माती लागलेली आहे आता खाली आलेली, एक सुद्धा मित्रांनो 1% सुद्धा ह्याला लागलेला नाही. आपण किती किती म्हणजे अडचणीत अडकलेला साप हा, तर हा भिवून गेलेला मित्रांनो त्या ठिकाणी. आणि अशाच मित्रांनो ज्याच्या घरामध्ये उंदीर वगैरे उखीर झालेत त्या लोकांनी कृपया करून अशी वेज वगैरे झालेली असतील ते बिळं बुजवून घेत जावा, उंदीर वगैरे घरात होऊ देऊ नका, कारण हे साप उंदीर खाण्यासाठी येणारच मित्रांनो. आणि हा एक पर्यावरणाचा हिस्सा आहे मित्रांनो, त्याच्यामुळं अशा सापांना मारू नका, कारण कुठल्या सापाला मारू नका मित्रांनो, हे का आपल्याला विनाकारण चावत नाही. तर मित्रांनो बघू शकता आपण त्याला रिलीज करत आहेत, आपण त्याला मित्रांनो सोडून देत आहेत. तर मित्रांनो त्याला आपण पर्यावरणामध्ये रिलीज केलेला आहे, तो आजाद झालेला आहे, म्हणजे पर्यावरणामध्ये आपण त्याला रिलीज केलेला आहे एकदम शांत पद्धतीने. जड असले.